भारतीय पंचांगानुसार चोवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. भारतीय संस्कृतीत श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. हिरवळ, पाऊस आणि भक्तीच्या या ऋतूमध्ये अन्नाशी संबंधित काही श्रद्धा देखील खूप खास आहेत. अनेकदा लोक या महिन्यात मांस आणि मासे यासारख्या तामसिक अन्नापासून दूर राहतात. पण असे का आहे? याचे काही वैज्ञानिक कारण आहे का फक्त धार्मिक श्रद्धेचा संबंध आहे? श्रावण महिन्यात मांसाहार न करण्याचे केवळ धार्मिक कारणे नाही, तर गंभीर वैज्ञानिक आणि आरोग्याशी संबंधित कारणे देखील असल्याचं सांगतात. श्रावण महिन्यात भगवान शिवाला समर्पित मानला जातो. हा महिना श्रद्धा, भक्ती, संयम आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. या काळात लोक उपवास करतात, पूजेत मग्न असतात, सात्विक जीवनशैली स्वीकारतात. मांस आणि मासे यासारख्या तामसिक अन्नपदार्थामुळे शरीरात उत्साह आणि अशुद्धता वाढते, ज्यामुळे मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धतेला बाधा येते. आयुर्वेदानुसार ज्यामुळे मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धतेला बाधा येते. आयुर्वेदानुसार अन्नाचे तीन भाग केले जातात: सात्विक, सामाजिक आणि तामसिक. सात्विक अन्न शरीराला ऊर्जा देते, तसेच मन शांत आणि शुद्ध करते. तर मांस आणि मासे यासारखे तामसिक अन्न नकारात्मक भावना, राग आणि आळस वाढवते. म्हणून श्रावणातील पवित्र महिन्यात तामसिक अन्नाचा त्याग क करणे आणि सात्विक अन्न खाणे केवळ आरोग्यासाठीच नाही, तर मन आणि आत्म्याच्या शुद्धतेसाठी देखील मानले जाते. श्रावण महिन्यात मांस खाणे हानिकारक असते, कारण श्रावण महिन्यात पावसाळा आणि दमट वातावरण असते. या ऋतूत वातावरणातील आर्द्रतेमुळे बुरशीजन्य संसर्ग आणि रोगजंतू वाढण्याची शक्यता अनेक पटीने वाढते. मांसाहारी अन्न जसे की मांसाहारी अन्न लवकर खराब होऊ शकते आणि त्यात बुरशीजन्य किंवा किंवा बॅक्टेरिया संसर्ग होण्याचा धोका जास्त असतो. आयुर्वेदाचार्यांच्या मते पावसाळ्यात नद्या आणि तलाव यासारखे प पाण्याचे स्रोत देखील दूषित होतात. या पाण्यातील मासे देखील दूषित होऊ शकतात, त्यामुळे त्यात हानिकारक विषारी पदार्थ असू शकतात. या ऋतूमध्ये पचनक्रिया मंदावत असते, ज्यामुळे जड अन्न पचण्यास जास्त वेळ लागतो. पावसाळ्यात शरीराची पचनशक्ती कमकुवत होते. मांसाहारी अन्न खूप जड आणि चरबीयुक्त असते, जे सामान्यपेक्षा पचणे अधिक कठीण असते. याचा थेट परिणाम पोटावर, यकृतावर आणि रोगप्रतिकारशक्तीवर होतो होत असतो. पावसात आर्द्रता आणि पावसामुळे वातावरणात रोगजंतूंची संख्या वेगाने वेगाने वाढते. याचा थेट परिणाम आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींवर होतो. विशेषतः मांसाहारी अन्न, जसे की मांसाहारी अन्नात बॅक्टेरिया वेगाने वाढतात. पावसाळ्यात पाण्यामुळे होणाऱ्या आजारांचा धोका देखील वाढतो, ज्यामुळे मासे आणि सीफूड खाल्ल्याने संसर्ग आणि आजार होण्याची शक्यता वाढते. दूषित मासे किंवा सी फूड खाल्ल्याने अन्नातून विषबाधा, किडण्या, अतिसार, पोटदुखी आणि ताप यासारख्या समस्या उद्भवतात. म्हणून श्रावण महिन्यात शुद्ध, हलके आणि पौष्टिक शाकाहारी अन्न खाण्याचा सल्ला दिला जातो, जेणेकरून शरीरात निरोगी राहील आणि रोगप्रतिकारशक्ती आपली मजबूत राहील. ह्यामुळे आणि इतर अनेक अनेक कारणामुळे आपण श्रावण महिन्यात मांस मांसाहार करू नये, नाहीतर आपल्या आरोग्यात हानी पोहोचण्याची शक्यता दाट असते.